1.5 किलो तेल हे गरम करायला तापवायला ठेवलेलं आहे. मेथीदाणा आणि सोप आपल्याला भाजून घ्यायची आहे. अर्धा पाव सोप आणि अर्धा पाव मेथीदाणा. गरम तेल झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून थंड करायचं आहे. आणि 3 किलो ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्यासाठी 1.5 किलो गूळ आणि 1.5 किलो मीठ. भाजलेला मेथीदाणा आणि सोप आपल्याला मिक्सरमधून अशा प्रकारे जाडसर अशी बारीक करून घ्यायची आहे. पसरट परात घेऊन एक एक साहित्य आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. किसलेला गूळ, मीठ, मेथीदाणा, सोपीची पावडर, हिंग, हळद, 4 मोठे चमचे तिखट. सर्व साहित्य आपल्याला दाखवल्याप्रमाणे मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण थंड केलेलं हे तेल थोडं थोडं करून आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे हा मसाला. तयार झालेल्या मसाल्यामध्ये 3 तास सुकवलेल्या ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करायच्या आहे दाखवल्याप्रमाणे. तयार झालेलं लोणचं सुकवलेल्या या बरण्यांमध्ये आपल्याला भरायचं आहे. तर लोणच्याच्या बरण्या दाखवल्याप्रमाणे थंड पाण्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. एक दिवस आड थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं आहे आपल्याला लोणचं.